कुठलाच उमेदवार उभा सुद्धा केलेला नाही आणि गोरगरिबांच्या मुंडक्यावर पाय द्यायचा त्याचा धंदाच.
टॉपिक आहे, उमेदवाराची चर्चा आहे, महायुतीचा उमेदवार ठरणार, तुमच्याकडनं काही उमेदवार देण्याच्या संदर्भात काही निर्णय झाला का? अनेक लोक आपल्या जवळची इच्छुक आहेत, त्यांचंही म्हणणं आहे की आपला पाठिंबा.
त्यांचं वैयक्तिक म्हणणं असणं वेगळं, परंतु आम्ही कुठलाच उमेदवार दिलेला नाही, अपक्ष पण नाही आणि कोणचाच नाही आणि कोणाला पाठिंबा पण दिलेला नाही. कारण राजकारण आपला मार्ग नसल्यामुळं हा समाज खूप दिवसांनी एकत्र झालेला आहे. त्या राजकारणापायी मराठा समाजाचं आरक्षण मागं राहायचं आणि राजकारणाच पुढं यायचं, कारण आपल्या रक्तारक्तात राजकारणापेक्षा आरक्षण असणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, कुठलाच उमेदवार उभासुद्धा केलेला नाही राज्यभरात कुठंच.
छगन भुजबळ NASHIK च्या निवड
त्याचा धंदा जे उभा राहणं ते काय नवीन थोडंच आहे. समाजाचा गोरगरिबांचा उपयोग करून स्वतः मोठं व्हायचं आणि गोरगरिबांच्या मुंडक्यावर पाय द्यायचा त्याचा धंदाच आहे.
मात्र मध्यंतरी ज्या वेळेला त्यांची प्रतिक्रिया घेत असताना त्यांनी असं म्हटलं,
ओबीसीतून आरक्षण देऊ नका, त्याला विरोध नाही म्हणते तर काय म्हणते? आमचं ओबीसीतच नोंदी सापडल्या ना. किती दिवस तू असं खोटं बोलणार आहे? किती दिवस असं गोरगरिबांच्या पोरांचं रक्त पिणार आहेस? आमच्या आत्तापर्यंत 57 लाख नोंदी सापडल्याच ना, याचा अर्थ मराठा समाज ओबीसीतच आहे, तरी तू म्हणतो ओबीसीत येऊ नका. ही कोणची नियती? आम्ही मिळवलं आहे, ते मिळवणार आहेत. तू विरोध करत राह, तुला आरक्षण ओबीसीतून पूर्ण मराठ्यांना घेऊन दाखवून एक ना एक दिवस.
मात्र सरकारने 10%
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.